आ हा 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 मस्त झणझणीत झक्कास नादखुळा कोल्हापुरी चिकन थाळी. आणि यामध्ये आपण बनवलं आहे तांबडा रस्सा, चिकन सुक्का आणि चिकन फ्राय. तुम्ही जर कोल्हापूरकर असाल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला सांगा जमलंय का. आणि कोल्हापूरकर नसाल तर हे शिकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि घरीही करून बघा. पण त्याआधी एक लाईक कोल्हापूरसाठी. चला तर मग सुरुवात करूया या कोल्हापूर स्टाईल चिकन रेसिपीला. त्यासाठी सगळ्यात आधी आपण कांदा बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे आणि चिकनला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. त्यानंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये तेल घालून घेऊ आणि नंतर बारीक चिरलेला कांदा टाकू. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, थोडा गोल्डन होऊपर्यंत. नंतर त्यात चिकन टाकूयात आणि थोडं परतून घेऊ. मी इथे दीड किलो चिकनच्या प्रमाणात बनवलं आहे. त्यात टाकू हल्दी पावडर साधारणतः एक मोठा चमचा आणि एक चमचा मीठ टाकून घेऊ. नंतर आपण यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊ आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि थोडं वाफाळून घेऊयात. आता दुसरीकडे थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबऱ्याची पेस्ट करून घेऊ. थोडं पाणी टाकू आणि चांगली बारीक होऊपर्यंत त्याला चांगलं ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता आपलं चिकन वाफाळून झालं असेल, त्यात आपण साधारणतः दोन मोठे चमचे कोल्हापुरी चटणी टाकूयात, ज्याला आपण कांदा लसूण मसालासुद्धा म्हणतो. त्यानंतर थोडं चिकन मसाला टाकून घेऊ आणि चांगलं मिक्स करून घेऊ. आता त्यात गरम पाणी टाकून ओलं खोबरं आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून घेऊ. तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. मी इथे एक लिटर एवढं पाणी टाकलंय. आता याला थोडा वेळ बॉईल करून घेऊ आणि यामध्ये असलेले थोडे चिकनचे पीस वेगळे काढून ठेवू, जे आपल्याला पुढे सुका बनवण्यासाठी लागणार आहे. नंतर तांबड्या रस्सामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकू. मग काय, रेडी आहे आपला तांबडा रस्सा. आता एक कढईमध्ये तेल टाकून घेऊ. त्यात तमालपत्र, दालचिनी, मिरे आणि लवंग घालून ते थोडे तडतडले की बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ आणि जी ओलं खोबरं आणि कोथिंबीरची पेस्ट बनवली होती ना, ती टाकून घेऊ. दोन तीन चमचे कोल्हापुरी चटणी, मीठ आणि चिकन मसाला टाकून त्याला तेल सुटेपर्यंत मिक्स करून घेऊ आणि वेगळे काढून ठेवलेले चिकनचे पीस होते ना, त्यात टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. वरून थोडी कोथिंबीर टाकून झाला की आपला सुक्का चिकनही रेडी. आता बनवू चिकन फ्राय. आता चिकन फ्रायसाठी ना आपल्याला चिकनला अर्धा तास मॅरिनेट करायचं आहे. त्यासाठी आपण घेऊ स्वच्छ धुवून घेतलेला चिकन, त्यात दोन तीन चमचे आलं लसूण पेस्ट, अर्धा लिंबू पिळून घेऊ, थोडा गरम मसाला आणि चिकन मसाला, नंतर थोडं दही, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवू. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून त्यात बारीक चिरलेला कांदा आणि चिरलेली हिरवी मिरची घालून थोडं आलं लसूण पेस्ट घालून घेऊ. त्याला थोडं परतून घेऊन त्यात घालू मॅरिनेटेड चिकन आणि त्याला मिक्स करून चिकन शिजणेपर्यंत त्याला लो फ्लेमवर ठेवू.
चिकन शिजलं की त्यात वरतून चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ आणि काय, रेडी आहे आपला चिकन फ्राय. अशाच झणझणीत रेसिपीसाठी मला यूट्यूबवर सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअरही करायला विसरू नका.